कोण काय बोलतं या गोष्टीचा फारसा विचार करायचा नसतो. जीवन हे एकदाच आहे, आयुष्य खूप सुंदर आहे आणि ते आपल्याला आनंदात जगता आलं पाहिजे. विनाकारण कोणाच्याही बोलण्याने झुरत बसू नका. त्यामुळे आपण आपल्या जीवनाचा वेळ हा व्यर्थ वाया घालवतो. त्यामुळे ऐऱ्यागैऱ्यांच्या नादा लागून किंवा कोणीतरी काहीतरी बोललंय म्हणून स्वतःला झुरवत ठेवू नका. जसं दिसतं तसं अजिबात नसतं, म्हणूनच तर जग फसतं असं म्हणतात, ते अगदीच खरं आहे. आपल्या नातेवाईकांचे सुद्धा तसेच असते. समोरून आपलं भलं व्हावं असं म्हणणारे आपले नातेवाईक मागून आपली कशी वाट लागेल या प्रयत्नातच असतात. तुमच्या घरात कधी भांडण तंटे वादविवाद होत असतील तर ते मिटवण्यापेक्षा वाढवण्याचे काम हे लोक करत असतात. तुमच्या प्रत्येक प्रगतीला आणि यशाला कशी नजर लावायची हे त्यांना चांगलेच ठाऊक असते. आपल्या घरामध्ये अशी वाईट घडलं तर सर्वप्रथम हेच लोक तर आनंद साजरा करतात. बऱ्याचदा नातेवाईकांपेक्षा परके लोक आपल्याला वाईट प्रसंगामध्ये मदतीला धावून येतात, आपल्याला सावरून घेतात. अशा वेळी आपल्याला जवळची वाटणारी माणसंही फक्त गंमत बघत असतात. टोमणे मारणे, कुचकुच बोलणे, शिवेगाळ करणे, विशेष म्हणजे असे गुण त्यांच्यामध्ये असतात. अशा लोकांच्या संपर्कात न राहता आपली प्रगती करायला हवी, कारण असे लोक मानसिकदृष्ट्या असंतुलित म्हणजेच आजारी असतात. बघा, तुम्हाला माझं म्हणणं पटतंय का? नक्की विचार करा. आपण सुंदर, प्रेरणादायी आणि सकारात्मक विचारांनी नेहमीच बोलत असतो. अशा अनेक विचारांसोबत नेहमीच आपण भेटत असतो. दुसऱ्यांदा गरम केलेला चहा आणि तडजोड केलेले नाते हे दोन्हीमध्ये पूर्वीसारखं गोडवा उतरत नाही. स्वार्थी जगात कोणी कोणाला साथ देणार नाही. इथे लढणंही स्वबळावर आहे आणि सावरणं देखील स्वबळावरच आहे. त्यामुळे विनाकारण कोणाच्या बोलण्याने झुरत बसू नका. आदर पैशाचा असतो, माणसाचा नाही. जर कोणी तुम्हाला विचारलं की तुम्ही काय करता तर समजून जा की समोरच्याच्या माणसाला तुमचं हे जाणून घ्यायचं आहे की तुम्ही किती कमवता, यावरून तुम्हाला किती आदर द्यायचा आहे ते ठरवणं सोपं जातं. आपण आपले संपूर्ण आयुष्य वस्तू खरेदी करण्यात किंवा इच्छा पूर्ण करण्यात घालवतो आणि नंतर शांततेच्या शोधात फिरतो. सत्याला पाय असतात म्हणून ते पाय रोवून ठामपणे उभे राहणे. अफवांना मात्र पाय नसतात म्हणून त्या इतरत्र पसरतात. माणसं जपायला काहीच अडचण नाही, पण माणसंसुद्धा त्या हिशोबाची आणि त्या लायकीची असली पाहिजे. समोरच्या व्यक्तीला गरज नसेल तर आपणही नातं ओढून ताणून निभावण्यात काहीच अर्थ नसतो. मुलगी आजारी असेल तर खूप वाईट वाटतं आणि सून मात्र आजारी असेल तर मात्र ती नाटक करते असं सहज तुम्ही बोलून जाता. दोघीही मुलीच आहेत, मग हा भेदभाव का? फक्त ती दुसऱ्याची मुलगी आहे म्हणून?
आपली आई आजारी पडली की मुलींना खूप काळजी वाटते आणि सासू आजारी पडली की तिला तिच्याबद्दल साध्या भावनाही उत्पन्न होत नाही. मग हा भेदभाव का? एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला समजून घेते का? याबद्दल कधी विचार केला आहे का? उगी उगीचच समाजामध्ये स्त्रीला मान मिळत नाही म्हणून बोंबा मारू नका. सर्वप्रथम एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीचा मान देखील राखायला शिकले पाहिजे. जिथे घरच्या लक्ष्मीला मान सन्मान दिला जातो तिथे काहीच कमी पडत नसतं. स्वस्थ शरीर, शांत मन आणि प्रेमाने भरलेले घर या दोन्ही गोष्टी कोणत्याही बाजारात विकत मिळत नाही, त्या फक्त कमवाव्या लागतात. काही लोक करणीला घाबरतात, लिंबाला घाबरतात, धमकीला देखील घाबरतात. जर आयुष्यात वाईट होणारच असेल तर ते कोणीच टाळू शकत नाही. देवकीला जेलमध्ये राहावं लागलं, सुदामाला गरिबी भोगावी लागली, भगवंतांच्या जवळच्या माणसांना सुद्धा एवढं दुःख भोगावं लागलं तर आपण कोण आहोत? आपण तर माणूस आहोत. पत्नीला आपल्या पतीला त्याच्या कामात मदत करण्यात आनंद मिळतो आणि त्याच्या खांद्याला खांदा लावून कुटुंब चालवण्याचा अभिमान देखील वाटतो. विस्कटलेल्या आयुष्याला गोळा करण्याच्या नादात कधीकधी आपलं संपूर्ण आयुष्य हे निघून जातं आणि आपण मात्र आयुष्य संपून गेलं या व्यथेत स्वतःला लावून घेतो. हक्क तिथेच दाखवायचा जिथे आपल्या शब्दाला मान आणि आपल्या असण्याची जाण असेल. आयुष्यात काही व्यक्ती खूप खास असतात, त्यांच्या सहवासात कायम स्वतःला राहावंसं वाटतं, पण त्यांना मात्र आपल्यासाठी वेळच नसतो. आईच्या दुधावर बाळाच्या शरीराचे पोषण होते आणि तिच्या तोंडून येणाऱ्या भाषेने आपल्या मनाचे पोषण देखील होत असते. जिथे मनासारखं राहता येत नाही ते घर नसतं आणि ज्यांच्यासमोर हक्काने बोलता येत नाही ते आपले देखील नसतात. कोणाच्या बोलण्याने तुटून जायचं नसतं आणि कोणाच्या बोलण्याने झुरतही बसायचं नसतं. आपण आपलं आयुष्य आपण थाटात जगायचं असतं. ज्याला आवडेल तो कौतुक करेल, ज्याला नाही आवडणार तो जळत बसेल. आपल्या जवळच्या लोकांसोबत कधीच गेम खेळू नका. चुकून जर जिंकलात तर खूप काही गमवावं लागेल, कारण ती हक्काची नाती असतात. आजच्या दिवसापेक्षा उद्याचा दिवस नक्कीच चांगला असेल ही आशा सुटत नाही, म्हणूनच आपण जगत असतो. जीवनामध्ये आशावादी माणूस नेहमी सुखी आणि आनंदी असतो. जी गोष्ट आपली कधीच नव्हती त्या गोष्टीचा जास्त विचार करत बसायचा नाही. सापडलं तर परत, हरवलं म्हणून तिथल्या तिथेच विषय सोडून द्यायचा आणि पुढे चालायचं. प्रत्येक नात्याचे स्ट्रगल हे वेगळं असतं. तुम्हाला तुमच्या नात्याचं वेगळेपण हे शोधता आणि जपता यायला हवं. कोणत्याही व्यक्ती वाईट स्वभावाचा नसतो. आपण आपले विचार त्याच्याशी न पटल्याने आपल्याला तो वाईट वाटायला लागतो. शरीराला बिघडणारे अन्न, मनाला बिघडणारे विचार आणि मनस्थिती बिघडवणारे लोक यांच्यापासून नेहमी अंतर ठेवून लांब राहता आलं पाहिजे. कधीकधी आपण त्या लोकांचा विचार करण्यात वेळ वाया घालवतो जे आपल्याबद्दल एक सेकंदही अजिबात चांगला विचार करत नाही. दिलेल्या प्रत्येक गोष्टीमध्ये, गिफ्टमध्ये वस्तूच असली पाहिजे असं काहीच नसतं. प्रेम, आपुलकी, काळजी, आदर आणि मानसन्मान हे सुद्धा एक छानसं गिफ्टच आहे.
कधी ना कधी आपण इतरांसाठी एक आठवण बनून राहणार आहोत, म्हणून ही आठवण चांगली असेल यासाठी प्रयत्न करा. मदतीचा रिचार्ज मारायला माणूस आपल्याकडे तेव्हाच येतो जेव्हा आपल्याकडे सुद्धा माणुसकीचा बॅलन्स हा पुरेसा असतो. त्याला वे खात्री असते की आपल्याला ह्याच्याकडून मदत मिळणार आहे म्हणून. आयुष्यात पुढे जाण्यासाठी उशीर झाला म्हणजे आपण हरणार असं नसतं. अनेकदा उशीर झाल्यामुळेच वेग दुप्पट होतो, परंतु दरवेळेस उशीर करू नये. चेहऱ्यामागचा दिसणारा किंवा चेहरा दिसला की माणूस एकतर खूप जवळचा होतो, नाहीतर कायमचाच दुरावतो. भावना ह्या हृदयात ठेवून जगण्यापेक्षा त्या व्यक्त करण्यात मजा असते. डोळ्यात तर अश्रू नेहमीच येतात, पण ते पुसून हसण्यात मजा ती देखील काहीशी वेगळी असते. पैसा हा मिठासारखा असतो, कमी झाला तर जीवन अळणी होते आणि जास्त झाला तर जीवनाचा संपूर्ण स्वादच बिघडून जातो. जे आपलं नाही त्याच्यावर कधीच हक्क सांगू नये आणि ज जो समजू शकत नाही त्याच्याकडे कधीही दुःख व्यक्त करू नये. तुमच्या कर्मामुळे जर एखाद्याचं भलं होत असेल तर ते कर्म एखाद्या वरदानापेक्षाही कमी नाही. समोरच्या व्यक्तीने दिलेली भेटवस्तूपेक्षा त्यांनी दिलेला वेळ ही जास्त अविस्मरणीय असतो, कारण दिलेली भेटवस्तू कधीही हरू शकते, तुटू शकते, परंतु एखाद्या व्यक्तीने दिलेली वेळ, मिळालेल्या आठवणी या कायम स्मरणात राहतात. मित्रांनी मैत्रिणींनो, तुम्हाला आजचे विचार कसे वाटले? विचार जर तुम्हाला आवडले असेल, चॅनेलला जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवीन विचारांसोबत, तोपर्यंत धन्यवाद.